नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या Sharvidk यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मंडळी, आपण आहोत आपल्या शेतामध्ये. गेले आठ ते दहा दिवस आपण गावाला होतो, पण आज आपणाला जायचे आहे मुंबईला. सर्व देवदर्शन वगैरे सर्व गावाकडले जे प्रोग्राम होते आपले ते सर्व झालेले आहेत. फायनली आता आपण मुंबईला निघणार आहोत. त्याचसाठी आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये भाजीपाला घेण्यासाठी, कारण गावचा भाजीपाला मुंबईत भेटत नाही सहसा. त्यामुळे आपण आज आपल्या शेतामध्ये जे पण आहे ते घेऊन जाणार आहोत. त्याच्यासाठी मी आणि सारिका दोघंही आलो आहोत. चला काढूया काय काय भाजीपाला आहे तोही बघूयात. सारिकाचा भाजीपाला काढायचं चालू आहे.
हो, ह्याच्यावर औषध फवारलं नाही ना?
काय खोडतेस?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी. मेथीची भाजी आहे.
त्याला बी आलेत ना, मोठ्या मोठी झाली.
मोठे झालेत, पुढे गेलेले आहेत, पण शेंड शेंड घेऊन आपण घेऊन जाणार आहोत.
पण शेंड शेंड घेतोय.
मेथीची भाजी आहे, अजून काय,
कांदा पात पण घ्यायचे.
कांदा पात आहे.
कोळी कोळी त्याच्यातली घ्यायची.
जी पण कांदा कोवळा असेल त्याची आपण पात घेऊन जाणार आहोत.
मुळा पण आहे.
मुळा पण आहे, मुळा पण आहे.
हो.
थांबा, आपण मुळा कुठं आहे बघू द्या. हा, इथे मुळा आहे, घ्यायचा आहे.
पुढं
वा, चिखल आहे, पाणी दिलेलं आहे आपल्या ह्या शेतामध्ये, त्याच्यामुळे चिखल आहे.
घ्या दोन चार.
किती काढू?
चार पाच काढा.
काय घ्यायचं अजून?
लसणाची पात.
लसणाची पाती आहे समोर, मस्त लसणाची पाती घेऊन जाणार आहोत आपण. मिरच्या आहेत, मिरच्या पण सुकल्या ग. वा वा, संपत आलेल्या आहेत, त्याच्यामुळे सुकल्यागत दिसतेत, पण आहेत आपणाला घेऊन जाण्यापुरते आहेत.
संपत आल्यात ना.
मुंबईमध्ये ते भेसळयुक्त खाण्यापेक्षा थोडे एक आठवडाभर तर जाईल आपणाला या सर्व भाज्या. त्याच्यानंतर बघू, जे असेल ते खावं तर लागणारच आहे, त्याच्यामुळे आपण जे आहे ते घेऊन जाऊया इथून. बाजूलाच बघा मक्का आहे, पण मक्काची कणसं अजून छोटी आहेत, आपणाला आता काय घेऊन जाता येणार नाहीत. पुढच्या महिन्यामध्ये आपण येईल तोवर हे पण पुढे जातील. आपणाला यावर्षी मक्का काय खायला भेटणार नाही आपल्या शेतामधील. ठीक आहे, पुढच्या वेळेस येईल तेव्हा आपण घेऊन जाऊया. हा सर्व असा भाजीपाला लावलेला आहे.
वांग्याला वांगे लागले का बघ.
वांगी बघूयात आपण आहेत का, कुठं आहे त्याची रोपं.
तिकडे.
चला आपण वांग्याची रोपं बघूया, त्याला वांगे असेल तर घेऊन जाऊया. वांगी पण आज असेल तर बघूयात, नसेल तर ठीक आहे.
आ, लागलेत लागलेत आहेत का? एक दोन तीन घेऊन जाऊया. एक दोन तीन भाज्या होतील आपल्या.
दोन तीन काय एक
ही सर्व वांग्याची रोपं आहेत. तण खूप झालेलं आहे.
तिकडचं काढलंय, तिकडचं काढायला बाकी.
ही अजून साफ करायचं बाकी होतं, त्याच्यामुळे असे दिसतेत. हे बघा आपल्या मिरच्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हा हा बघितलं किती मोठ्या मिरच्या आहेत ना. वा, बाजूला कांद्याची पात, समोर सारिका भाजी तोडत आहे. तुमच्या मळ्यामध्ये आता कोणती भाजी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर आता हरभऱ्याची भाजी आलेली आहे, अजून छोटी आहे पण येईल एक आठ दहा दिवसामध्ये येईल खायला.
छोटे अजून ते आपल्याला नाही भेटणार ना.
मेथीची आहे, कांदापात आहे, मिरच्या आहेत, वांगी आहेत, मुळा आहे. जेवढं पण भेटेल तेवढं आपण आज घेऊन जाऊयात. आई आपल्या गायींना गवत काढत आहे. चला जाऊया, बघूया काय करते. ही सर्व बघा आपली मका आहे अशी. इकडे सर्व आपला इथे भाजीपाला लावलेला आहे. इकडे बाजूलाच विहीर आहे आपली. समोर तिकडे दिसते बघा आपलं घर आहे तिथे. घरापासून थोडं दूर आहे आपलं हे विहीर आणि ही भाजीपाला. चला जाऊया आईकडे, कुठे आहे बघूयात. गवत झालं की नाही काढायचं. जर झालं असेल तर आपण घेऊन जाऊया घराकडे गवत आपलं. वा वा, मका आलेली आहे छान अशी हिरवीगार. झालं का नाही गवत काढून? अण्णा गावाकडे गेलेत. किती आहे अजून? किती बाकी आहे अजून म्हटलं?
हे बघा, हे असे काटे घुसले मला.
हा, ते चपली आणली नाही ती.
अरे बापरे, चपल्या आहेत पण ते चपल्याच्या वरून घुसले, चपल्याच्या वरून घुसले ते आपले ह्याचे आगाड्याचे,
धोतरी जा.
आगाडा आगाडा.
वरून आलं.
फवारायचं झालं का?
ही हिरीपासलं जुंधळ चाली पुस्तक मास्तरच्या रानात जुंधळ.
ह्याच्यावर फवारायचं नाही, भाजीच्या इकडे नाही फवारलं ना?
हुशार. नाही नाही, आले का सारीच्या?
आले की ती भाजी काढते, काय माहिती मिरच्या बिरच्या तोडते काय काय. असं गवत काढलेलं आहे, बांधून घेऊन जाव्या घरी आता.
पडतो कडला आले.
ते बांधले का बांधायचं अजून तिकडचं रस्त्याकडचं?
थोडं आहे, काल कालचं पडलेलं.
चला आपण घेऊन जाऊ गवत सर्व बांधून आता. सारिका आणि हे दोघे घेऊन येतील भाज्या, मी जातो आता घरी. भेटू अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आज जाणार आहोत आम्ही मुंबईला. चला मी जातो गवत घेऊन, तू भाजी घेऊन ये सर्व.
हो.
आई पण येते, दोघे जण मिळून भाजी घेऊन या.
हो.
सारिका सर्व शेतातून भाजीपाला घेऊन आलेले आहे. काय काय आणलंयस बघू?
कांदा पात, मुळा, खाली मिरच्या त्याच्या आहे बघा.
मिरच्या आहेत, मुळा आहे, कांदापात, कांदे, मेथीची भाजी.
कांदा, लसणाची पात आणि मेथीची भाजी.
वा वा, अरे बापरे, एवढ्या भाज्या कुठून आणल्या?
शेजारच्याने दिलेत आपल्याला.
कोणती कोणती?
मेथीचे आहे, तांदळाचे आहे, ही गरगट्याचे आहे, राजगिरा, कोथंबीर.
तांदळ, मेथी, गरगटा, राजगिरा, कोथिंबीर, एवढ्या सगळ्या घेऊन जायच्या भाज्या.
हो.
खूप साऱ्या भाज्या झाल्या.
हो. भाज्या तांदूळ.
एक आठवडा तर टेन्शन नाही मुंबईमध्ये आता भाज्यांचं ना.
हो ना.
एवढ्या साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत आज आपण.
खाणार का पण मेथीची भाजी?
सर्व भाज्या खायच्या, पालेभाज्या.
माहिती.
दिदू पण खाते ना शार? दिदू हां, शारवी तू पण खातेस ना? शारवी
बोल ना.
नाही खात.
शार्वीला आवडत नाही. शार्वीला फक्त गोड पाहिजे खायला.
हम्म, चला ठीक आहे, तयारी करा, सर्व भरून घ्या, बांधा सर्व.
आणि चला.
संध्याकाळी पाच वाजता निघायचं आहे आपणाला. थांब थांब, एकीकडे, एकीकडे. चला, आम्ही निघालो आहोत आज फायनली दहा दिवसानंतर मुंबईला गावावरून. मंडळी, खरंच दिवसभर आवरावरी करून सर्व सामान पॅक करून एकदाचा तो क्षण आला आहे जो नको होता, पण काय करणार, जावे तर लागेलच. गेली दहा दिवस आपण गावी होतो, मस्त एन्जॉय केला, पण आता जायला नको वाटत आहे गावावरून मुंबईला. दिदू व शार्वीला पण खूप आवडते गावी राहायला, रडत होत्या आपण गावीच राहूया. त्यांनाही घरच्यांना सोडून जाऊ वाटत नव्हते, पण सर्वांचे आशीर्वाद घेऊन आम्हाला अण्णांनी व भावाने ट्रॅव्हल्सपर्यंत सोडले. आपली ट्रॅव्हल्स आली होती, चला बसूया ट्रॅव्हल्समध्ये. उद्याची सकाळ आपली ही मुंबईमध्ये होणार आहे. खूप साऱ्या आठवणी घेऊन जात आहोत आपण. आता परत येण्याची गावाकडे वाट बघत बसायचे या घेऊन चाललेल्या आठवणीमध्ये. तुम्हाला कसा वाटला आमचा हा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला भेट विसरू नका. भेटू पुढील आपल्या मुंबईमधील नवीन एका ब्लॉगमध्ये.